नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली recipe आहे पुरणपोळी. आता पुरणपोळी बनवण्यासाठी जे पुरण मी इथं करणार आहे त्या पुरणामध्ये मी अशी कणभर कोणती वस्तू घालणार आहे की माझ्या पुरणाला खूप छान असा रंग येणार आहे, हे जाणून घेण्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतली आणि ते स्वच्छ धुवून कुकरला दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवर शिजवून घेतली. आता आपली डाळ शिजलेली आहे. या डाळीमध्ये आता जे शिल्लकचं पाणी राहिलेलं आहे ते पाणी आपल्याला अगोदर काढून घ्यायचं आहे. आता पुरणाच्या चाळणीमध्ये अशी पूर्ण डाळ टाकून मी यामधलं पाणी काढून घेणार आहे आणि एका तांब्याने आता आपल्याला हे पूर्ण डाळ अशी या चाळणीमधून चाळून घ्यायची आहे. अजिबात जास्त वेळ ह्या चाळणीने चाळायला लागत नाही, खूप कमी वेळात ही डाळ अशी चाळल्या जाते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आता आपली डाळ तयार झालेली आहे चाळून. आता हे पुरण आपल्याला गॅसवरती मंद आचेवर ठेवायचं आहे. यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि आता जेवढी डाळ आपण घेतलेली आहे म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम डाळ इथे मी घेतलेली आहे, म्हणून दोनशे पन्नास ग्रॅम साखर मी यामध्ये घालणार आहे. आणि हे, हे साखर या पुरणामध्ये पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता पूर्ण साखर मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कणभर जी घालायची वस्तू म्हणजे चुना. आता अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला इथं यामध्ये चुना घालायचा आहे आणि तो असा पूर्ण पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि पाच ते सहा मिनिट असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या पुरणाला खूप मस्त छान असा रंग आलेला आहे आणि घट्टसर आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपल्याला थंड होण्यासाठी काढून ठेवायचं आहे. आणि आता पोळी बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ आपण भिजवणार आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आणि दोन चमचे तूपसुद्धा यामध्ये घ्यायचं आहे. आणि हे तूप आता या पिठामध्ये आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर, आणि त्यानंतर आपल्याला थोडं पाणी घालून याचा मौसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पाच ते सहा मिनिट असा भिजत ठेवायचा आहे. पाच ते सहा मिनिटानंतर आता आपण पोळी बनवायला घेऊयात. आता पोळी बनवण्याची सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, पण मी अशीच अशाच प्रकारे सर्व पुरणाच्या पोळ्या बनवत असते. अशी लांब लचक अशी पातळ पोळी लाटून घेते, त्यावरती एक पुरणाचा गोल गचूक असा गोळा ठेवून पोळी अशी उलटी मारून त्यावरती वाटी ठेवून साईडचं जे जो जे आपलं पीठ आहे ते काढून काठाने जोडून असं त्याची सैल हाताने पोळी लाटून घेणार आहे.
अशा प्रकारे पोळी केल्याने पूर्ण काठापर्यंत पुरण हे जाऊन मस्त अशी नरम लचक आपली पोळी तयार होते. आता तव्यावरती थोडं थोडं तूप घालून मी मंद आचेवरती हे पोळी भाजून घेणार आहे. तयार आहे आपली मस्त गरमागरम अशी पुरणाची पोळी. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.